नमस्कार. आमचा देश आमच्या प्रेरणा या मालेमध्ये मी नेहमी काही कथा सांगत असतो. त्यामध्येच मी आज आपल्याला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे हुतात्मा राघोजी भांगरे यांची. नगर जिल्ह्यात एक देवगाव नावाचं गाव आहे. त्या गावी 1805 साली जन्मलेले. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की 1805 म्हणजे त्यावेळेला आपल्या सर्व क्षेत्रात मराठ्यांचं राज्य होतं. दिल्लीपर्यंत मराठे आपली सत्ता गाजवत होते. तो हा काळ आहे. आणि स्वाभाविकपणे हा जो सह्याद्रीचा सगळा डोंगरी भाग आहे यामध्ये हिंदू महादेव कोळी समाजातले जे वीर आहेत त्यांच्या ताब्यात अनेक भाग होते. रामजी भांगरे आणि गोविंद खाडे यांच्याकडं या नगर जिल्हा आणि पुणे जिल्हा यातले अनेक किल्ले हे त्यांच्याकडे होते. पण 1818 साली जेव्हा पेशवाई बुडाली किंवा मराठ्यांचं राज्य बुडालं, स्वाभाविकपणे त्यांचे जे काही अधिकार होते, उत्पन्नाचे मार्ग होते, ते सगळे बंद झाले आणि सर्व काही इंग्रजांच्या ताब्यात गेले. त्यामुळं या दोघांनी बंड केलं आणि इंग्रजांना ह्या क्षेत्रातून घालवण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांचं बळ किती मोठं आहे हे दुर्दैवाने त्यांच्या लक्षात आलं नाही. दोघांचाही पराभव झाला, दोघांनाही पकडण्यात आलं आणि रामजी भांगरे यांना काळ्या पाण्याच्या शिक्षेवर पाठवण्यात आलं. त्यानंतर त्याच भागात एक दरोडा पडला आणि त्या दरोड्याच्या आरोपाखाली या रामजी भांगरेंची पत्नी म्हणजे राघोजींची आई, राघोजींचा भाऊ आणि त्यांची भावजय अशा तिघांना पकडण्यात आलं. त्यांना पकडून तुरुंगात नेलं, त्यांचा प्रचंड छळ केला, जो बघून राघोजींचं रक्त हे पेटून उठलं. त्यांनी ठरवलं की इंग्रज आपल्याला शांत राहू देणार नाहीत, आपण पण इंग्रजांना शांत राहू देऊ शकत नाही. म्हणून मग त्यांनी महाडपासून ते नाशिकपर्यंत जिथे जिथे महादेव कोळी समाज राहतो त्या सर्व भागात ते फिरले, त्यांचं संघटन उभं केलं, त्यांचे 50-50 सैनिकांचे गट तयार केले, त्या प्रत्येक गटाला एक नायक नेमला आणि हिवाळ्या डोंगर म्हणून आहे, हिवाळ्या घाट, त्याच्या एका दरीमध्ये विजयाच्या दशमीच्या दिवशी, बघा लक्षात घ्या, विजयादशमी म्हणजे आपला दसरा, या दिवशी त्यांनी ती बैठक बोलवली आणि असं ठरवलं की आपण आता युद्ध करायचं, इंग्रजांविरुद्ध विजय मिळवायचा. आणि मग तिथून जो प्रवास त्यांचा सुरू झाला, ते अखंड भ्रमण करत होते. सो सह्याद्रीचा हा सर्व पट्टा आहे तो त्यांनी ताब्यात घेतला होता. इंग्रजांचा खजिना लुटणं, सावकारांना लुटणं आणि मिळालेल्या पैशातून एकतर स्वतःसाठी बंदुका घेणं, अनेक अस्त्र घेणं आणि मुख्य म्हणजे गरिबांना मदत करणं हे त्यांनी सुरू केलं. त्यांना दोघांचं सहकार्य लाभलं होतं. जव्हारचे जे मुकणे राजे आणि साताऱ्याला त्यावेळेला श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे हे होते, त्यांनी असं दोघांनी राघोजींना खूप मदत केली.
शेवटी जुन्नरला राघोजी आणि त्यावेळेला इंग्रजांचा असलेला कॅप्टन मॅकिनतोष या दोघांची एक खूप मोठी लढाई झाली. भिवंडी, मालेगाव आणि नगर अशा 3 ठिकाणांमधून इंग्रजांनी सैन्य आणलेलं होतं. सकाळपासून जुन्नरमध्ये सुरू झालेलं हे युद्ध दुपारी 4 वाजेपर्यंत राघोजी हे आघाडीवर होते. आता राघोजी युद्ध जिंकणार अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की राघोजींना इंग्रजांचा एक डाव लक्षात नाही आला. इंग्रजांनी आपलं एक सैन्य बाजूला राखीव ठेवलेलं होतं, ते सकाळपासून युद्धात उतरलंच नव्हतं. संध्याकाळी 4 वाजता ते सैन्य इंग्रजांनी युद्धात उतरवलं आणि पूर्ण बाजी पलटली. राघोजींचे जवळजवळ 4,500 सैनिक हे तिथं कामी आले आणि उरलेल्या 500 सैनिकांना घेऊन राघोजी तिथून बाजूला गेले. यानंतर मात्र राघोजींना फार मोठे विजय मिळवता आले नाहीत. इंग्रजांनी हळूहळू हळूहळू त्यांच्या सर्व क्षेत्रावर ताबा मिळवला. तरीही राघोजी लढतच होते. त्यांचे 3 श्रद्धास्थानं होती. एक हरिश्चंद्रगडावरचा शंकर, दुसरं जेजुरीचा खंडोबा आणि तिसरं म्हणजे पंढरपूरचा विठोबा. या तीनही दैवतांना ते भेटी देत होते, दर्शनाला जात होते. असंच जेव्हा एकदा ते पंढरपूरला 1848 सालीच्या जानेवारीमध्ये ते पंढरपूरला गेलेले होते, त्यावेळेला इंग्रजांनी त्यांचा पाठलाग केला आणि पंढरपूरच्या वाळवंटात निशस्त्र अवस्थेत वेश बदलून ते असताना त्यांना पकडलं. एका जसं वाघाला लाकडी पिंजऱ्यातून नेतात तसं एका लाकडी उघड्या पिंजऱ्यात ठेवून त्यांनी पंढरपूरहून राघोजींना ठाण्याच्या तुरुंगापर्यंत आणलं. ठाण्यात त्यांच्यावर खटला चालला आणि 13 एप्रिल 1848ला त्यांना फासावर लटकवण्यात आलं. पण गमतीची गोष्ट अशी की राघोबांचं शरीरयष्टी इतकी मजबूत होती की त्यांच्या शरीराच्या वजनाने फाशीचा दोर तुटला. त्यांच्यावर पुन्हा खटला तो पुढं चालवण्यात आला, पुन्हा फाशीची शिक्षा देण्यात आली आणि 2 मे रोजी त्यांचं शेवटी प्राणोत्क्रमण झालं. असे हे राघोजी, त्यांच्यावर जनतेचं किती प्रेम होतं याची एक घटना सांगून मी ही गोष्ट संपवणार आहे. भवानी पेढेकर नावाचा या भागातला त्यांचा एक मित्र होता. एकदा इंग्रजांनी त्यांना पकडलं आणि राघोजी कुठे आहेत हे विचारलं. खरं तर त्याला माहिती होतं की बाडगीची माची नावाचं एक ठिकाण आहे, त्या बाडगीच्या माचीवर हे राघोबा राहत होते. इंग्रज त्यांना घेऊन चाललेले होते. एक बितानगड नावाचं ठिकाण आहे, तिथे कडा आहे, 800 फूट खोल असा तो कडा आहे. त्या कड्यापाशी भवानी पेढेकरांना त्यांना नेलं इंग्रजांना आणि त्या कड्यावरून उडी मारून स्वतःचं जीवन संपवलं.
लाख लोक जर जगायचे असतील तर त्यांचा जो पोशिंदा आहे तो आधी जगावा लागतो, म्हणून राघोजी जगले पाहिजेत यासाठी भवानींनी प्रयत्न केला. इतकं प्रेम हे जनतेचं राघोजींना लाभलेलं होतं. असे हे राघोजी 1857 सालच्या बंडाच्या देखील आधी 1848 साली हुतात्मा झाले. 2 मे हा त्यांचा हौतात्म्याचा दिन आहे. आपण लक्षात ठेवू आणि त्यांची आठवण त्या दिवशी काढू. धन्यवाद.